Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. आज आहे घटस्थापना. आज मी सकाळी उठले आणि पहिल्यांदा मॉर्निंग वॉकला गेलेले, कारण थोडीशी मी जाडी होत चालले असं मला वाटते. मॉर्निंग वॉकला गेलेले, त्याच्यानंतर आले आणि <laughs> दोन वडापाव, दीड वडापाव खाल्ला मी. वाव, मॉर्निंग वॉकवरून कोण वडापाव खातं? मी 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 खाते मी. आज आहे घटस्थापना. सो आज आता आम्ही तो ती रांगोळी फुलांची असते, त्याला भोंडला म्हणतात काही ठिकाणी. सो ती रांगोळी आता आम्ही काढणार आहोत. पण आहे ओव्याचं आहे. कुठून घेतलंस? ती माझी तुळस नाही ना?
हम्म हम्म मी
मिंट लीव, <laughs> मिंट
तीच आहे, तीच आहे. छान आहे ना?
आहेत ना भरपूर पानं?
खूप आहेत, काय खायचं?
हां.
अच्छा.
एक असं इथे फुल ठेवूया आपण. गोल करूया की हाफ करूया? स्वस्तिक करूया. फोन पाहिजे का काही बघायला वगैरे? नाही नाही, चल काढ. पहिला दिवस अजून नऊ दिवस करायचे तेच. नऊ नऊ दिवस फुलांची नाही करायची. नऊ दिवस फुलांची करायची. भोंडला फुलांचा. आणि मी कलर कलर काढणार. नाही नाही, it's not. नाही, तू तू तुझं ते कर. ज्यावेळेला तुझं टाइमपास असेल त्यावेळेला. काय तुझा टाइमपास असेल. फुल लावूया. पिवळा फुल नको. हम्म. असं इकडे येतोय. असं फोडून ना. नाही, नाही, पाचवं हे काढ ना फक्त, असं काढ ना. इंटॅक्ट नाही होणार ना पण. थोडंसं तोड ना गं. ठेवू इथे आता. नीट. थोडं इकडे ठेवूया. म्हणजे कोणी आलं ना आपल्याकडे की भोंडल्याला सोडवून जाईल. म्हणजे हे कर, हे कर, हे लाव, हे लाव. पानं पानं थोडंसं.
हा कसा काय मोठा आला? हा हा आणि हे छोटे छोटे कसे काय आले सांग.
हे काढू.
ॲक्च्युली इथे आम्हाला असं क्रॉस असं काय म्हणतात वाकडं वाकडं असं काढायचं होतं, पण मी हळूहळू स्ट्रेट व्हायला लागले आणि त्यांना अति वाकडी व्हायला लागली, त्यामुळे नाही ते जमलं. म्हणून मग ठरवलं की उगाच काहीतरी वाट लागण्यापेक्षा ही अशी स्ट्रेट स्ट्रेट आहे तेच काढावं. आणि येस, हा आमचा स्वीट असा सिम्पल अँड स्वीट असा भोंडला तयार झालेला आहे.
सिम्पल.
Yes yes yes. Hello guys, तो आपला भोंडला तयार झालेला आहे. एक मेन काम झालं आहे. आज जेवण साधंच असणार आहे कारण खूप लेट झालं आहे त्यामुळे, आणि संध्याकाळी आम्हाला देवळात पण जायचं आहे. सो या.
गाईज, मुरुडच्या दुर्गादेवीचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय. रस्त्याला बघ किती गाड्या. तरी मे बी जाणार नाही आपण, पण जानाई मंदिरात जाणार आहोत ना. Hello guys, good morning. It's next morning आणि आम्ही चाललो आहे आज चंडिका देवीला दाभोळला. बेकार झोप आले, बेकार झोप आले. आता वाजले सात. सात वाजता आम्ही जातोय, कारण ना त्या मंदिरामध्ये भरपूर भरपूर गर्दी भेटते. मला परत म्हणजे मागच्या वर्षी जी गर्दी मी फेस केले ती परत मला ह्या वर्षी नको आहे, म्हणून आम्ही लवकर निघालोय. सव्वा सहाला उठून फास्ट आटपून सात वाजता मी तयार आहे आणि अजून बाकीचे तयार होतात. मी सगळ्यात शेवटला उठले, पण मी सगळ्यात पहिले रेडी झाले. वा पप्पा, फास्ट फास्ट चला. पण आपण एवढ्या लवकर येऊन सुद्धा लोक किती भेटली आपल्याला.
लोक काय जागीच असतात रात्रभर.
दर्शन घेऊन लोक निघालेलीत.
सव्वा पण नाही झाले, आठ सहा झाले.
आठ सहा वाजता आम्ही डॉट टच होते तिथे.
टच.
पप्पा, डोळ्यावरती माझ्या हे आला फॉग.
फॉग येणारच.
हिरवी आपण घामाघूम होतो ना.
हम्म.
दरवर्षी ना आम्ही असे रांग लावून येतो आणि येताना असे घामाघूम येतो आतून, <laughs> कारण ही देवी अशी गु असे गुहेत आहे, गुहारात आहे एकदम. आतमधून येताना एकदम घामाघूम घामाघूम असे होऊन येतो. आणि आता ह्यावेळेस आम्हाला एकदम घाम पण नाही, काय नाही, आम्ही एकदम फ्रेश आहोत. आम्हाला गर्दी पण नाही मिळाली. येस, दरवर्षी आपण असंच येऊया लवकर. गाईज, आता आम्ही घरी चाललो. दुपारनंतर आम्ही जाऊ खेडला. गाईज, आज ना मी देवळात गेलेले आणि तिथे जाताना मी एक ड्रेस घातलेला होता, जो की मला आता दोन दोन तीन तीन महिन्यांपूर्वी मला व्यवस्थित होत होता, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नव्हता त्याच्यामध्ये. आणि आता सडनली मला तो घट्ट व्हायला लागला. त्याच्यावरनं मी असा अंदाज बांधला की येस, मी जाडी झाली, माझी तब्येत वाढली, त्यामुळे I need to lose weight. आता मला काय करावं लागेल, एक्सरसाइज. पण मी चालते रोज, पण तेवढं इनफ. मला एक्सरसाइज करावं लागेल आणि डाएट करावं लागेल फॉर शुअर. मी जरा आजपासून एक्सरसाइज करायला सुरुवात करते ना. जिम जॉईन करायची होती, पण पप्पा म्हणतात की नको, तू एक गोष्ट केलीस की ती कंप्लीट करत नाहीस. त्यामुळे <laughs> ॲटलिस्ट त्या हेल्थच्या बाबतीत तरी काय असेल ना, तर मी खूप साऱ्या गोष्टी वाया घालवल्या आतापर्यंत. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी घेतल्यात पण त्या केल्या नाही आहेत, त्यामुळे असे पैसे वाया पण गेले, टाईम पण वाया गेलाय. हॅलो, सो आता मी चाललोय काळकाई मंदिरात खेडला. आम्ही दरवर्षी जातो त्या त्या ठिकाणी. Guys, we are here at Kalkai Mandir. Guys, मी ना इथे डिग्रीची एक्झाम माझी प्रत्येकच व्हायची ना, त्यावेळेला मी इकडे यायचे आणि इकडून वडापाव खाऊन जायचे, ते पण दोन. आणि आता पण मी खाणार आहे ते पण दोन. त्यामुळे I need to lose weight. Guys, आता आम्ही घरी आलोय आणि मी विसरले. येस, आम्ही आता आत्ता जस्ट बाबा वाजले किती?
आठला पाच मिनिट आहेत.
आठला पाच मिनिटं आहेत आणि आता आम्ही घरी आलोय. आणि मी तुम्हाला आज विसरले हे सांगायला की आज भोंडला भोंडला दाखवायला. मी त्यावेळेला झोपलेले आणि त्याने भोंडला काढलाय. सो तुम्हाला मी भोंडला दाखवते.
ॲक्च्युली ना आम्हाला साप भेटला रस्त्यात आणि आम्ही तिघही घाबरलो. मम्मीला दिसलाच नाही. म्हणजे मी आणि त्यांना घाबरली, कारण पप्पांची गाडी त्याच्यावरनं गेली असं वाटलं किंवा त्याला असं धक्का लागला आणि तो असं उडाला आणि आमच्या इथे आला. त्यामुळे आम्हाला भीती वाटली की तो आमच्या गाडीखाली गेला की काय. पण या नाही. Hello guys, good afternoon. आज आहे वार काय मम्मी? आज आज आहे बुधवार आणि आज मला एका शाळेमध्ये बोलवलं आहे as a guest. I am so nervous. म्हणजे पाच मिनटापूर्वी मला काहीच टेन्शन नव्हतं. मी जाणार होते, बोलणार होते काही गोष्टी आणि येणार होते. आता मम्मीने आणि तन्याने मला अशा गोष्टी काय काय सांगितलेल्या आहेत की तू हे बोल, ते बोल, ते बोल. त्यानंतर माझ्याच पोटामध्ये गोळा आला, मी काय काय बोलू. पण it's okay. आता मी जाणार आहे, जाऊन येते. सो या guys, done with the session. आणि आता मी ते बसले, मला चहा पाण्यासाठी मला चहा पाण्यासाठी थांबवलं आहे. मस्त सेशन झालं, खूप छान झालं, खूप छान गेलं. खूप खूप प्रश्न विचारले मला त्यांनी. मी एवढी तर प्रिपेअर पण करून गेले नव्हते, पण मला क्वेश्चनवर क्वेश्चन होते. पण मस्त झालं. मी माझी मला मी जी जर्नी होती ना माझी आतापर्यंत ॲज अ डॉक्टर होण्याची किंवा ॲज अ ब्लॉगर होण्याची, ती सगळी परत अशी मेमरी परत रिकॉल झाली. खूप भारी वाटतंय. हॅलो गाईज, सो मी आता घरी आले आणि मला ना त्यांनी शाल, श्रीफळ आणि एक गिफ्ट दिले. I don't know काय आहे गिफ्टमध्ये, पण I am excited. बघू आता काय गिफ्टमध्ये आहे.
काय ते?
माझ्याकडे मी गाणं गायले.
हो, काय गायले?
कुठलं? काही अगं मला माहितीच नाही. ते गाणी बिणी गायला लाव. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए मेरे ख्यालों के आंगन में, कहीं सपनों की दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए.